ललाटी हाती वाजवी घाटी नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
भंडारा ललाटी हाती वाजवी घाटी, भंडारा ललाटी हाती वाजवी घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला.
रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला.
भक्तीत जीव माझा लागला गळाला, मल्हारी नावाचा अर्थ हा कळाला. भंडाऱ्याची वाटी ही भक्ती माझी खोटी, भंडाऱ्याची वाटी ही भक्ती माझी खोटी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
सदा राहतो माझ्या पाठी, त्याचं नाव गोड गोटी, सदा राहतो माझ्या पाठी.
नाचते मुरळी खंडेरायाच्यासाठी, नाचते खंडेरायाच्यासाठी, खंडेरायाच्यासाठी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी.
भंडारा ललाटी हाती वाजवी घाटी, भंडारा ललाटी हाती वाजवी घाटी, नाचते मुरळी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी खंडेरायाच्यासाठी, नाचते मुरळी
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
खंडेराया
म्हाळसाबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका.
समाजी बरी सावळी सावळी माझी बरी, स्वर्गाची सुंदरी समाजी बरी, सावळी सावळी माझी बरी. माझा भानुवरी जीव त्याचा सारखा, माझा भानुवरी जीव त्याचा सारखा. फेटवाला मल्हारी गेले दिवस राहिल्या आठवणी. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका. तुम्ही थोर तुम्ही मोठे मीच तुमची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी. तुम्ही थोर तुम्ही मोठे मीच तुमची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी. मंडप आकाशाचा अक्षय त्यांच्या श्री, तुझे देवा नावानो कळजांतरी. बेल भंडाऱ्याचा तुझा तारा भडका, बेल भंडाऱ्याचा तुझा तारा भडका.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
मल्हारी
दोन बायकाचा लाडका.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. ए, इथं मांत्रिक बिंत्रिक आहे का? ए, इथं मांत्रिक बिंत्रिक आहे का? तडवल्यात एखादा मांत्रिक आहे का? तडवल्यात मांत्रिक आहे का? आता मला सातारवरूनच बोलवायला लागल. बाळू पाटील, अ बाळू पाटील, ए! बाळू पाटील, अ बाळू पाटील.
ओम क्रीम ह्रीम क्रीम श्रीम फट स्वाहा. ओम क्रीम ह्रीम श्रीम क्रीम फट स्वाहा. काय झालं ताई, कशाला बोलावलं?
अहो काय झालं म्हणता तुम्ही काय बोलताय मला काय कळणार. पोरगीला पोटात दुखतंय बघा, तिला काय झालं इकडे ये. अहो पोरीच्या पोटात लय दुखतंय या.
कधीपासून दुखते
आता झालं एक तास झालं पोटात दुखतंय या.
ताई?
हा.
पोरगीला बहुतेक धरले.
तू आता मोकळीच आहे, कुठं धरलंय कुणी?
अहो तिला भूतान धरले.
हा, आणि कधी आलं भूत? मोकळीच आहे की ही.
आणि तुम्हाला कसं दिसायचं ती मला बघावं लागेल.
मग बघा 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 बघा.
बघायचं का? असं करा, भंडार लावा, घ्या बाबा.
हा, भंडारा होय, द्या इकडे भंडारा. हा हा, लावला.
मला सांगा पोटात दुखतंय कुणाच्या?
पुरीच्या.
आणि भंडार तुम्हाला लावता येईल.
मग तुम्ही सांगायचं नाही पुरीला लावा. हा लावला, चला.
आता मध्ये बोलू नका.
नाही बोलत.
ओम क्रीम ह्रीम श्रीम क्रीम फट स्वाहा. ओम क्रीम ह्रीम क्रीम श्रीम फट स्वाहा.
पोटात दुखतंय. अगं थांब जरा.
तुझंच चाललंय भाई, तुझंच चाललंय. भूत लय जबरदस्त आहे, लय जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे, काय करावं लागेल?
त्याला दोन उतार करायला पाहिजे.
उतार सांगा करायची.
खर्चाची बाजू आहे, खर्चाची.
हा हाय करायला तर पुरीपेक्षा काय खर्च मोठा आहे होय.
मग आता पहिला उतारा 3 धान्याचा लोट करायचा, त्याच्यावर 3 शिरीचं चेंबू ठेवायचं, पुरुषांकडून तिळ उतरायचं.
सांगा. केला, ठेवलं, उतारलं.
मी सांगायच्या आधीच.
नाही नाही, म्हणजे करायला असं म्हणायचं या. हा हा हा
हा पुन्हा सांगतो.
हे पहा, कृपया कोणी पत्र्याच्या जागी ठेवू नका बरं का. ज्यांचं झालं त्यांनी आपल्या समोर ट्रॉलीमध्ये नेऊन टाकायचं बघा. पत्र्यावर कोणी जागा ठेवू नका.
हा
आणि हे उतारा उतरून तिखटने देऊन ठेवायचा.
हा. तिकडनं काय असतं माहित नाही.
तुम्हाला माहित नाही? अहो ज्या ठिकाणी 3 रस्ते एकत्र येते त्याला तिखटनं म्हणायचं.
लाईट बंद झालेली आहे.
हाय हाय, आमच्या बंगल्याच्या समोर हाय तिकडनं.
आहे का? हा मग आता दुसरा उतारा ऐका.
हा सांगा.
एक 7 महिन्याचं बोकड द्यायचं.
ए माळ हाय माझ्या गायात पाहुणं, माळकरी हाय मी.
अहो बरोबर आहे, पण तुमच्या पोरीला तर त्याला काय करायचं सांगा बरं.
बर चला आता आणा येईल बकर.
हा 7 महिन्याचं एक बोकड द्यायचं, 5 किलो तांदूळ, 2 किलो तेल आणि 5000 रुपये द्यायचं.
हा हा बर हा बर. आता पुरीपेक्षा काय उतारा मोठा नाही महाराज, उतारा सगळा पोच होईल, पण मी लय हट्टी बाय आहे.
काय झालं?
अख्ख्या तडवयाला माहित आहे मी लय हट्टी बाय आहे.
काय झालं?
अगा सगळा उतारा देईन, पण मला इथं भूतच बघितलं पाहिजे.
काय म्हणला?
भूत दाखवायला लागेल तुम्हाला.
आता ह्यांना बोट कुठलं दाखवायचं? मी अजून बघितलं नाही, ह्यांना का दाखवायचं?
हा.
ते उभी राहा पुढे.
इथं ये, पुढे ये, इथं राहिले.
आणि मध्ये बोलू नका आता.
हा, नाही बोलत.
ओम क्रीम रीम क्रीम फट स्वाहा.
गणेश.
ओम क्रीम रीम क्रीम फट स्वाहा.
पुढे ये, पुढे या. या, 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 या. सायंकाळी दिली आरोळी, सायंकाळी दिली आरोळी, माझं काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं. माझ्या कारभारीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. सायंकाळी दिली आरोळी, सायंकाळी दिली आरोळी, माझं काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, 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 माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. ला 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 ला.
बरं, काय भूत बघितलं?
बघितलं.
ते भूत कोणाला कोणाला लागले थोडक्यात सांगतो तुम्हाला.
सांगा सांगा.
भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
झाली धडपड करू आता काही,
झाली धडपड करू आता काही,
धडपड करू आता काही,
झाली धडपड करू आता काही.
भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
हो. भूत लागलं या नारदाला, भूत लागलं या नारदाला आणि सात पोरं झाली त्याला.
हा. सर्वांनी पत्रावळ्या टाका बरं का.
भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई. हो हो हो.
एका जनार्दनी हे भूत, एका जनार्दनी हे भूत आणि इकडे तिकडे सदोदित.
बरं. हा.
भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई, भूत जबर मोठे कडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
हो, भूत बघितलं.
भूत बघितलं.
कुणाला सांगितलं थोडक्यात सांगितलं.
ज्यांनी प्रसाद घेतलेला आहे त्यांनी आपली पत्रावळी उचलून पाण्याच्या टाकीजवळ तिथं पूर्वीला ट्रॉली सोडलेली आहे, त्या स्वतःची पत्रावळी स्वतः नेऊन टाका.
आता
हा.
ज्या कृपया करून या ठिकाणी कोणतीही घाण होणार नाही. प्रसाद घेतल्यानंतर स्वतःची पत्रावळी आपण स्वतः उचलून ट्रॉलीमध्ये टाकायची आहे. त्या ठिकाणी पाण्याची पिण्याची सोय केलेली आहे.
हा.
भूत सांगितलं.
या ठिकाणी बाळूमामाच्या मुक्कामाच्या अनुषंगाने
हा.
कालचे अन्नदाता मारुती ज्योतिबा कडे यांच्या सौजन्याने काल अन्नदान या ठिकाणी करण्यात आलं आहे. आज दिनांक 30/12/2024 रोजी कैलासाचे वसंतराव दिनकर खाडे उद्योगपती यांच्या स्मरणार्थ गुरुदेव दिनकर बापू खाडे गुरुजी त्यांचे बंधू ज्ञानदेव बापू खाडे व श्री प्रतीक वसंतराव खाडे यांच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचे देण्यात आलेलं आहे. उद्या दिनांक 31/12/24 रोजी दादासाहेब विठोबा खाडे माजी सरपंच यांच्या सौजन्याने उद्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. व दिनांक 1/1/2025 नवीन वर्षामध्ये सकाळी बापूराव अण्णा नाकाडे गुरुजी यांच्या सौजन्याने या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
बरं, पैसे तेवढं बघा बघा.
पैसे कसलं पैसे?
दिनांक 1/1/2025 रोजी सायंकाळी रघुनाथ गोविंदा खाडे सर, शिवाजी अण्णा खाडे, शशिकांत मारुती खाडे यांच्या सौजन्याने संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. सर्व अन्नदात्यांचे आभार आहे.
भूत आहे का नाही? खट आहे.
हा, चला बोला.
अहो, पूर्वी तुमचे भूत उतरलं, पैसे द्याल का नाही?
पैसे? हो, मी कोण आहे माहित आहे का?
या ठिकाणी.